दारूच्या नशेत लोक कधी काय करतील याचा काही नेम नाही. अनेकदा नशेबाज लोकांना आपण काय करतोय याचं देखील भान नसतं. अशा वेळी ते असे काही वागतात ज्यामुळे ते स्वतःसह इतरांचाही जीव धोक्यात घालतात. नशेच्या धुंदीत माणसांचं डोकं नीट काम करत नाही. आपण करतोय ते योग्य की अयोग्य हेच लोकांना कळत नाही. सध्या सोशल मीडियावरती असाच एक व्हिडिओ व्हायरल होतोय ज्यामध्ये एक मद्यधुंद व्यक्ती स्वतःचा जीव धोक्यात घालताना दिसत आहे. हा व्हिडिओ इतका भयानक आहे की पाहिल्यानंतर तुमचाही थरकाप उडेल. व्हिडिओ पुढे पाहूयात, त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर भर रस्त्यावर दारूच्या नशेत एक व्यक्ती चक्क मानेवर अजगराला घेऊन फिरत होती. या व्यक्तीनं इतकी दारू प्यायली होती की त्यालाच समजत नव्हतं की तो स्वतःबरोबर हातात एका मृत्यूचा सापळा घेऊन फिरतोय. फिरता फिरता ही मद्यधुंद व्यक्ती हातात अजगराचे तोंड पकडून रस्त्यावर फिरतो. त्यानंतर काही वेळानं तो अजगराला गळ्यात टाकून चालत थोडं पुढे जातो. नंतर त्याची शेपटी पकडतो आणि रस्ताभर फरफटत घेऊन चालतो. हातात एखादी दोर पकडल्याप्रमाणे त्यानं अजगराला पकडून ठेवलेलं असतं. या माणसाला कशाचीच जाणीव नव्हती. त्यानं इतकी दारू प्यायली होती की त्याला नीट चालताही येत नव्हतं. भीती नावाचा प्रकार या व्यक्तीमध्ये अजिबात दिसत नव्हता. तरुणाचा अजगराबरोबरचा हा जीवघेणा खेळ पाहण्यासाठी रस्त्यावर बघ्यांनी मोठी गर्दी केली होती. अनेक जण मोबाईलमध्ये हा प्रकार रेकॉर्ड करत होते, तर अनेक जण अजगराला बघून दूर पळत होते. दरम्यान हा व्हिडिओ आता सोशल मीडियावरती खूप व्हायरल होतोय, ज्यावर अनेकांनी भन्नाट कमेंट्स देखील केलेले आहेत. काहींनी ही दारूच्या नशेची कमाल आहे अशा मजेशीर कमेंट्स देखील केलेल्या आहेत, तर अनेकांनी त्या अजगराला सुरक्षित जंगलात सोडण्याची मागणी देखील केली आहे.